बहुचर्चित अक्षय नागुलकर अखेर मिसिंग मध्ये खुनाचा उलगडा, मुख्य चार आरोपींसह केले जेरबंद. अकोला डाबकी रोड पोलीस स्टेशन अंतर्गत येथील फिर्यादी सहशिला विनायक नागुलकर यांनी आपला मुलगा नामे अक्षय विनायक नागुलकर हा दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत अजूनपर्यंत परत आला नाही. या संदर्भात तक्रार डाबकी रोड पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने प्रकरणाचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तपासासाठी आठ पथके तयार करून सदर मिसिंग इसम अक्षय ना विनायक नागुलकर याचा शोध घेण्यासाठी पोलीस निर अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सतत अठ्ठेचाळीस तास अथक परिश्रम घेऊन गुप्त माहितीच्या आधारे व तांत्रिक माहितीवरून संशयित इसम चंद्रकांत बोरकर याला पोलिसी हिसका दाखवताच त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्याचे साथीदार ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, विष्णू भाकरे, अंशु वानखडे, शिवा माळी, आकाश शिंदे, अमोल उन्हाळे यांनी मृतक अक्षय यास ब्रह्मा भाकरे यांचे भौरद येथील हॉटेल एम एस थर्टी येथे जेवणाकरिता बोलावून जुन्या वादाच्या कारणावरून त्याला जीवानिशी ठार मारले. त्याचे शव ब्रह्म भाकरे यांच्या मालकीच्या मोरगाव भाकरे येथील शेतातील टिनाच्या शेडमध्ये त्याचा मृतदेह जाळल्याची कबुली दिली आहे. आरोपी चंद्रकांत महादेव बोरकर, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, कृष्णा वासुदेव भाकरे, अंशु शिवकुमार वानखडे यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना कारवाईसाठी डाबकी रोड पोलिसांच्या कायदेशीर कारवाईकरिता त्यांना ताब्यात देण्यात आले आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.